नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग हा 3 आहे, ज्यामध्ये आपण धर्मदाय आयुक्तालय पदभरती 2025च्या मित्रांनो निरीक्षक व वरिष्ठ लिपिक या पदाकरता मित्रांनो आपण संभव प्रश्न व त्यासोबतच आपण PYQ base आपण प्रश्न या ठिकाणी आपण सोडवत आहोत, जे की परिपूर्ण मित्रांनो TCS pattern आधारित आहेत आणि TCSने आतापर्यंत जेवढी काही प्रश्न विचारलेले आहेत त्यांच्या अभ्यासक्रमानुसारचे आपण सर्व काही प्रश्न याद्वारे आपण मित्रांनो कव्हर करत आहोत, जे की हे मित्रांनो तुमच्या सिलेबसवर आधारित असल्यामुळे हे तुमच्या येणाऱ्या परीक्षा दृष्टिकोनातून व तसेच तुम्हाला अभ्यासनासाठी मित्रांनो अतिशय आणि अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यामुळे आपला प्रत्येक व्हिडिओ हा धर्मादाय आयुक्तालयासाठी येणारा तुमच्या परीक्षा दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वपूर्ण असणार आहे मित्रांनो. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत आणि काळजीपूर्वक पहा. व तसेच तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो, फटाफट सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सर्व काही अपडेट वेळोवेळी घेता येणारे असतील. चला मित्रांनो, सुरू करू आपल्या आजच्या या भाग 3 मधील काही अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न. तर यामधला मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक 1 असा आहे, जो की प्रश्न पहिला, धर्मदाय आयुक्तालयामार्फत नोंदणीकृत संस्थांचे लेखापरीक्षण कोणत्या कालावधीनंतर आवश्यक आहे? तर लेखापरीक्षण म्हटलं या ठिकाणी तर कोणत्या कालावधीनंतर आवश्यक आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर अ, जे की दर एका वर्षाने. तर जे काही मुंबई सार्वजनिक विश्वस्त अधिनियम 1950 म्हणजेच की the Bombay Public Trust Act 1950 नुसार धर्मादाय आयुक्तामार्फत नोंदणी केलेल्या प्रत्येक सार्वजनिक विश्वस्त संस्थेला, ज्यालाच की आपण पब्लिक ट्रस्ट असं देखील म्हणतो, तर पब्लिक ट्रस्टला जे आहे दर आर्थिक वर्षाच्या शेवटी आपल्या हिशोबाचे लेखापरीक्षण म्हणजेच की ऑडिट करून घेणे हे कायद्याने बंधनकारक आहे. त्यामुळे दर एका वर्षाने या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर मित्रांनो आपण भाग 1च्या व्हिडिओमध्ये देखील आपण याची तुम्हाला बेसिक माहिती सांगितलेली आहे. त्यामध्ये जेवढे काही नियम आहेत किंवा धर्मादाय जे आयुक्तालय त्याची स्थापना कशी काय कुठून झाली हे संपूर्ण काय त्यामध्ये आपण सांगितलेलं आहे. जर भाग 1चा व्हिडिओ पाहिला नसेल पाहून घ्या. भाग 2 मध्ये आपण बुद्धिमत्ता व गणिताचे प्रश्न आपण सोडवलेले आहेत आणि आजचा आपला हा भाग 3 आहे जो की यामध्ये पाहत आहोत. त्यानंतरचा भाग 4 मध्ये आपण इंग्लिश ग्रामरचे विथ स्पष्टीकरणासोबतचे शॉर्ट ट्रिक सोबतचे क्वेश्चन आपण सोडवणार आहोत. तर इंग्लिश ग्रामरचा देखील व्हिडिओ तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. तो संपूर्ण काय आपण सब्जेक्ट वाईज तुमच्या टॉपिक वाईज कव्हर करत आहोत, त्यामुळे खूप ते इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. त्यानंतर आपला प्रश्न 2 असा आहे, धर्मादाय आयुक्तालयाच्या कामकाजावर कोण देखरेख ठेवतो? तर धर्मादाय आयुक्तालय जे कामकाज आहे त्याच्यावर कोण देखरेख ठेवतो? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की विधी व न्याय विभाग. तर विधी व न्याय विभाग हे जे आहे थोडक्यामध्ये धर्मादाय आयुक्तालयाच्या कामकाजावर जे की देखरेख ठेवतो किंवा निरीक्षण करत असतं. ऑप्शन नंबर या ठिकाणी बी या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न तिसरा असा आहे, महाराष्ट्रातील धर्मादाय आयुक्त कोणत्या पदावर असतात? जे की जे आयुक्त असतात ते कोणत्या पदावर असतात? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की जिल्हा व सत्र न्यायाधीश दर्जाचे अधिकारी जे आहे थोडक्यामध्ये त्या पदाचा आयुक्त म्हणजे की पदभार सांभाळतात. ऑप्शन नंबर ड या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न चौथा असा आहे पुढचा, महाराष्ट्र धर्मादाय आयुक्तालयाच्या अधिकृत संकेतस्थळाचा मुख्य उद्देश काय आहे? तर जे काय अधिकृत संकेतस्थळ आहे त्याचा मुख्य उद्देश काय आहे? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर ब, जे की ट्रस्ट नोंदणी व माहिती सार्वजनिक करणे हा जो आहे त्यांच्या अधिकृत संकेतस्थळाचा मुख्य हेतू आहे. तर महाराष्ट्र धर्मादाय आयुक्तालयाचं जे अधिकृत Official Website आहे CCM किंवा charity.maharashtra.gov.inचं, तर हा जो आहे जो की सार्वजनिक विश्वस्त संस्थांची नोंदणी, जे की ट्रस्ट पब्लिक रजिस्ट्रेशन, त्याच्या कामकाजाची माहिती व तसेच कायद्याशी संबंधित आवश्यक माहिती लोकांना सहज उपलब्ध करून देणे हा आहे. यामुळे कामकाजात पारदर्शकता येत असते. म्हणून ऑप्शन नंबर बी या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला पुढील प्रश्न पाहू, जो की प्रश्न पाचवा असा आहे, मुंबई सार्वजनिक विश्वस्त अधिनियम 1950 अंतर्गत नोंदणीसाठी अर्ज कुठे सादर करावा लागतो? तर या ठिकाणी नोंदणीसाठी तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये अर्ज दाखल करावा लागतो. मुंबई सार्वजनिक विश्वस्त अधिनियम 1950 अंतर्गत ऑप्शन ब या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही धर्मादाय आयुक्तालय भरती 2025च्या निरीक्षक, वरिष्ठ लिपिक व इतर पदांसाठी असलेली आपली एकमेव specially live plus special recorded batch तुम्ही जर मित्रांनो घेतले नसाल तर लगेचच्या लगेच मित्रांनो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची मित्रांनो लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून लगेचच्या लगेच आपली सध्याची डिस्काउंट ऑफर प्राईसमध्ये असलेली 549मध्ये मित्रांनो आपली स्पेशल बॅच जॉईन करून घ्या. यामध्ये मित्रांनो तुम्हाला संपूर्ण काही तुमच्या पदानुसार आणि परिपूर्ण TCS पॅटर्ननुसार मित्रांनो A to Z आपण अभ्यासक्रम इन्क्लूड करून दिला आहे. त्यासोबतच लाईव्ह व्हिडिओमध्ये देखील तुमचं संपूर्ण अभ्यासक्रम हा कव्हर करून घेतला जाणार असेल. मित्रांनो सर्व विषयाचे पेपर विश्लेषण व त्यासोबतच तुम्हाला 10 ऑनलाईन टेस्ट सिरीज प्लस 10 तुम्हाला PDF taste यामध्ये मित्रांनो सोडवायला मिळणार असेल, ज्यामुळे तुमची तयारी अतिशय अतिशय परफेक्ट पद्धतीनं होणारी असेल. जर मित्रांनो तुम्ही आपली ही बॅच जॉईन केला तर तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही बुक्स घेण्याची गरज पडणार नसेल, कारण का यामध्ये आपण स्पेशली सर्व विषयांचे आपण ई बुक देखील तुम्हाला इंटिग्रेट करून देत आहोत. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला कोणत्याही बुक्सची देखील गरज पडणारी नसेल. तर तुम्हाला या परीक्षेमध्ये कोणत्याही परिस्थितीत यश मिळवायचं असेल तर मित्रांनो आपली एकमेव ही बॅच तुमच्यासाठी परिपूर्ण असणारी असेल, जे की कमी वेळेमध्ये तुमची 100% तयारी करून देणार असेल. जसं की तुम्ही जाहिरातीमध्ये पाहिलं असाल, परीक्षा जी आहे मित्रांनो आपली ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणारी आहे. त्या दृष्टिकोनातून आपण हे स्पेशली आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपण जॉईन सुरू केलेली आहे. तर लगेचच्या लगेच आपली ॲप डाउनलोड करा आणि त्यातून मित्रांनो ही संपूर्ण काय आपली बॅच जॉईन करा आणि चांगल्या आणि उत्तम तयारीला आजपासून मित्रांनो तुम्ही तयारीला लागा.
जर विद्यार्थी मित्रांनो तुम्ही अजूनही आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेडची बॅच जॉईन केला नसाल तर मित्रांनो वेळ न वाया घालवता लगेच तुम्ही आपली ॲप डाउनलोड करून घेऊन परिपूर्ण TCS पॅटर्ननुसारचा अभ्यासक्रम त्या ठिकाणी आपण तुम्हाला शिकवणार व मित्रांनो त्या ठिकाणी तुम्हाला टेस्ट सिरीज ऑनलाईन प्लस PDFमध्ये अवेलेबल करून देत आहोत, ज्यामुळे तुम्हाला मित्रांनो चांगला तुमचा सराव देखील होणार असेल. आणि त्यासोबतच मित्रांनो त्या ठिकाणी आपण ई बुक देखील तुम्हाला इंटिग्रेट करून देत आहोत, त्यामुळे तुम्हाला मार्केटमधलं कोणत्या बुक्सची देखील अजिबात गरज पडणारी नसेल. परिपूर्ण तुम्हाला अभ्यासक्रमाला अनुसरून त्या ठिकाणी ई बुक्स आपण इंटिग्रेट केलेले आहेत.
त्यामुळे ते एकमेव कोर्स तुम्हाला ही एक्झाम क्रॅक करण्यासाठी अतिशय अतिशय उपयुक्त असणारा असेल मित्रांनो. जर तुम्हाला ही एक्झाम क्रॅक करायची असेल कोणत्याही परिस्थितीमध्ये तर मित्रांनो आपला त्याला ऑफर प्राईजमध्ये चालू असलेला जो काही रेकॉर्डेड प्लस लाईव्हचा कोर्स आहे 549मध्ये, जो की अतिशय कमी प्राईजमध्ये आहे मित्रांनो. मार्केटमध्ये असा कोर्स तुम्हाला कुठेही मिळणार नसेल. त्यामुळे लगेच लगेच आपले ॲप डाउनलोड करून घेऊन त्या ठिकाणचा आपला आवडता कोर्स हा जॉईन करून घ्या आणि त्या ठिकाणच्या सर्व टेस्ट सिरीज सोडवा, अभ्यास करा, व्हिडिओ लेक्चर्स पहा. 100% तुमचा निकाल मित्रांनो तुमच्या बाजूने येणारा असेल. त्यानंतर पाहू आपला पुढील प्रश्न, जो की सहावा प्रश्न असा आहे, शेतकऱ्यांकडून सर्व पिके MSP वर विकत घेणारे कोणते राज्य पहिले ठरले? तर MSP वर या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर जे आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर अ, जे की हरियाणा. तर हरियाणा हे स्टेट असं आहे जे की राज्य जे की शेतकऱ्यांकडून सर्व प्रकारची पिके किमान आधारभूत किमतीवर म्हणजेच त्याला मिनिमम सपोर्ट प्राइस असं म्हटलं, ज्याला की MSP असं म्हणते, तर खरेदी करणारे हे हरियाणा हे राज्यातील पहिले, जे की थोडक्यामध्ये देशातील पहिले राज्य ठरलेलं आहे. ऑप्शन नंबर अ या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. तर काय हरियाणा. तर स्टेटचं नाव इम्पॉर्टंट आहे, लक्षात ठेवून घ्या, तुम्हाला परीक्षेमध्ये देखील विचारला जाऊ शकतो. त्यानंतर प्रश्न आपला सातवा, लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी केव्हा केली? तर लॉर्ड कर्झननं, तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर अ, जे की 16 ऑक्टोबर 1905 साली जे आहे थोडक्यामध्ये लॉर्ड कर्झनने बंगालची फाळणी केलेली आहे. जर मित्रांनो तुम्ही धर्मादाय आयुक्तालयाचा अभ्यासक्रम पाहिला तर त्यांनी अतिशय सोप्या भाषेमध्ये संपूर्ण टॉपिक देखील दिले आहे, ज्यामध्ये तुम्हाला भारतीय राज्यघटना, इतिहास, अर्थशास्त्र, भूगोल असे सर्व विषय तुम्हाला अभ्यासावे लागणार आहेत, जेणेकरून तुम्हाला परीक्षेत चांगले गुण मिळणारे आहे. सर्व टॉपिक वाईज दिले असल्यामुळे आपण सर्व टॉपिक वाईज देखील तुम्हाला त्या ठिकाणी शिकवत आहोत, ते अतिशय इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. तर ऑप्शन नंबर अ या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. 16 ऑक्टोबर 1905 रोजी बंगालची फाळणी जी की झालेली आहे. कोणी केली? व्हॉइसराय लॉर्ड कर्झनने केलेली आहे. ऑप्शन नंबर अ उत्तर होईल. त्यानंतर आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न क्रमांक आपला आठवा असा आहे, चुंबकीय क्षेत्राची दिशा कोणत्या नियमानुसार शोधली जाते? तर चुंबकीय क्षेत्राची दिशा, तर याचं उत्तर जे आहे ते आहे मित्रांनो ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये क, जे की फ्लेमिंगच्या उजव्या हाताचा नियम यानुसार जे आहे मित्रांनो थोडक्यामध्ये चुंबकीय क्षेत्राची दिशा जे की शोधली जाते. ऑप्शन नंबर क या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा आपला पुढील प्रश्न, जो की प्रश्न नववा असा आहे, कोणत्या त्रिभुज प्रदेश हरित त्रिभुज प्रदेश म्हणून ओळखला जातो? तर कोणता त्रिभुज प्रदेश? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ड, जे की गंगा ब्रह्मपुत्रा त्रिभुज प्रदेश हा जो आहे थोडक्यामध्ये हरित त्रिभुज प्रदेश म्हणून ओळखला जातो. तर जे काही गंगा ब्रह्मपुत्रा किंवा त्रिभुज आहेत हे गंगा ब्रह्मपुत्रा, ज्याला की सुंदरबन असेही म्हटलं जातं. यांचं दुसरं नाव काय आहे तर ते देखील लक्षात ठेवून घ्या तुम्ही, सुंदरबन असं देखील म्हणतात. हा जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश आहे. येथील नैसर्गिक विविधता आणि मोठ्या प्रमाणात हिरवीगार वनराई असल्यामुळे त्याला हरित त्रिभुज प्रदेश असं म्हटलं जातं किंवा या म्हणून ओळखलं जातं. तर ही त्याची थोडक्यात माहिती आहे जी की तुम्ही नोट डाऊन करून घ्या किंवा लक्षात ठेवून घ्या मित्रांनो, परीक्षाभिमुख इम्पॉर्टंट आहे.
त्यानंतर 10वा प्रश्न, कार्ल मार्क्स हा कोणत्या देशातील विचारवंत होता? कार्ल मार्क्स, तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ब, जे की जर्मनी. तर जर्मनी या देशातील विचारवंत होता कार्ल मार्क्स. हा एक जर्मन तत्वज्ञ, अर्थशास्त्रज्ञ, इतिहासकार आणि क्रांतिकारक समाजवादी विचारवंत होता Karl Marx. Option number B या ठिकाणी याचं उत्तर आहे. त्यानंतर आपला प्रश्न पुढील 11वा असा आहे, भारताने ओडिसाच्या किनारपट्टीवरील डॉक्टर APJ Abdul Kalam बेटावरून कोणत्या पाणबुडी विरोधी क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे? तर कोणत्या पाणबुडीची घेतलेली आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की स्मार्ट. तर स्मार्ट म्हणजेच काय? तर स्मार्ट या पाणबुडीची घेतलेली आहे. तर स्मार्टचं या ठिकाणी डेफिनेशन देखील आपल्याला काढता येणार असेल, जे की याचं एक डेफिनेशन देखील आहे स्मार्टचा, जो की या पाणबुडीचा. तर एस म्हणजे सुपरसॉनिक, एम म्हणजे मिसाईल, ए म्हणजे असोसिएटेड, आर म्हणजे रिलीज ऑफ जे की टोर्पेडो, असं याचं थोडक्यामध्ये या स्मार्टचं फुल फॉर्म होणार असेल. तर या पाणबुडी विरोधी क्षेपणास्त्र चाचणी घेतली आहे. हे क्षेपणास्त्र पाण्याखाली धोके ओळखण्यासाठी व नष्ट करण्यासाठी डिझाईन केलं गेलेलं आहे. त्यानंतर आपला पुढील प्रश्न जो की 12वा प्रश्न असा आहे, तर या प्रश्नाच्या मिळता जुळताच आहे, पाहून घ्या. स्मार्ट हे क्षेपणास्त्र कोणत्या संस्थेद्वारे विकसित करण्यात आलेलं आहे? तर असे प्रश्न तुम्हाला परीक्षेत विचारतात, ज्यामध्ये तुम्हाला एक बेसिक आणि त्याचं तुम्हाला उत्पन्न सर्व जे काही त्याची स्थापना झालेली आहे किंवा काय झालेलं आहे हे त्या संदर्भात देखील तुम्हाला प्रश्न विचारत असतात. त्यामुळे मी तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचे स्पष्टीकरण देत असतो, त्यामुळे ते लक्षात ठेवून घेत जा. तर याचं जे केलेलं आहे ते आहे ऑप्शन नंबर ड, जे की DRDO जे आहे विकसित केलेलं आहे. त्यानंतर आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न 13वा असा आहे, महाराष्ट्रात खालीलपैकी कोणत्या प्रदेशात सर्वात अधिक जैवविविधता आढळते? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये अ, जे की पश्चिम घाट. तर पश्चिम घाटामध्ये जे आहे थोडक्यामध्ये जैवविविधता जे आहे, जे की अत्यंत समृद्ध प्रदेश आहे. येथे मोठ्या प्रमाणात वनस्पती आणि प्राण्यांच्या प्रजाती आढळतात आणि हा प्रदेश जगातील जैवविविधतेच्या हॉटस्पॉटपैकी एक आहे. ऑप्शन नंबर अ या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला पुढील प्रश्न 14वा असा आहे, महाराष्ट्रातील निव्वळ पीक क्षेत्रानंतर कोणते भूमी उपयोजन जास्त आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर अ, जे की वनक्षेत्र. हे जे आहे थोडक्यामध्ये निव्वळ पीक क्षेत्रानंतर कोणते जे की म्हटलेलं आहे तर हे आहे वनक्षेत्र. महाराष्ट्रातील एकूण भूमी उपयोजनापैकी जे काही नेट क्रॉप्ड एरिया आहे त्याला निव्वळ पीक क्षेत्र असे म्हणतात, हे सर्वात मोठे आहे. त्यानंतर वनक्षेत्राचा म्हणजेच की फॉरेस्ट एरियाचा क्रमांक लागतो. याचा अर्थ महाराष्ट्रातील शेतीनंतर सर्वाधिक जमीन ही वनक्षेत्राखाली वापरली जाते, म्हणून ऑप्शन नंबर अ या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. तर असे मित्रांनो आजच्या आपल्या व्हिडिओच्या भाग 3 मधले आपण टॉप 40 क्वेश्चन्स आपण कव्हर केलेले आहेत, जे की परीक्षाभिमुख आपण क्वेश्चन्स असे पाहिलेले आहेत, जे की TCS पॅटर्ननुसारचे. आणि ज्या कोणी विद्यार्थी मित्रांना आताच्या आपल्या ऑफर प्राईसमध्ये संपूर्ण काय आपला धर्मादाय आयुक्तालयाचा लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅचचा जो कोर्स जॉईन करायचा असेल तर लगेच आपल्या ॲप डाउनलोड करून घ्या आणि आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचा टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करून घ्या. त्या ठिकाणचे सर्व अपडेट तुम्हाला आपण वेळोवेळी प्रोव्हाइड करत असतो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन माहिती, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.